हा सर, सांगा की जी कॅश पकडलेली आहे ती काय नेमकी घटना आहे?
घटना संशयास्पद नक्की आहे. आपल्या नालासोपारा पोलीस स्टेशनच्या क्राईम ब्रँचने ती गाडी ताब्यात घेतलेली आहे. आम्हाला जे बाहेरून कळलं आहे त्याप्रमाणे त्या गाडीमध्ये साधारण साडेतीन करोड रुपये आहेत आणि त्यातला काहीतरी एक चाळीस पन्नास लाखाचाच फक्त हिशोब किंवा त्यांचा ते क्यू आर कोड किंवा आचारसंहितेत कालावधीमध्ये कॅश हँडलिंगचे जे नियम आहेत त्यांचे त्याच्यात बसते. उर्वरित कॅश कोणासाठी आणलेली आणि कुठे चाललाय ह्याचा तपास आमचे पोलीस अधिकारी करतायत आणि त्यांनी आश्वासन दिलं की ह्याबाबतचा जो आहे तो आम्ही सचोटीने जो तपास आहे तो करू, त्यातली खरी बाजू आहे ती मीडिया आणि लोकांसमोर आणू.
सर, कधी सापडली कॅश आणि कुठल्या व्हॅनमध्ये होती काय?
आता एक तासाभरापूर्वी सापडली आणि एस टी डेपोच्या त्या परिसरात त्यांना ती सापडली.
तुम्हाला काय संशय आहे कोणाचा काय?
निवडणूक काळामध्ये असंच असतं आणि ह्याच्यात ज्या त्या त्या संस्थांशी जोडलेले किंवा अगदी हायर अप्स लोक असतात त्यांच्यातले येऊ शकतात, सत्तेतली लोक असतात त्यांची येऊ शकते, पण हे आता पोलीस तपासाअंतीच नक्की होईल.
कितपत योग्य आहे अशा पद्धतीने कॅश भेटणं?
कॅश भेटणं अजिबात योग्य नाही, हे सगळं अयोग्यच आहे, कारण निवडणुकीच्या कायद्याच्या हिशोबाने हा गैरप्रकारच आहे. त्याच्यासाठी त्यांनी कॅश हँडलिंग करत असताना बँका असू देत किंवा अन्य वित्तीय संस्था असू देत, त्यांनी कॅश कशा प्रकारे हँडल करावी ह्याबाबतचे त्यांची मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यांनी सांगितले प्रत्येक कॅशसाठी किती रकमेसाठी त्याचा क्यू आर कोड आणि तो त्यांची रक्कम मॅच होणं गरजेचं आहे आणि ते प्रथमदर्शनी होत नाही असं दिसतं, त्याचा अर्थ ह्याच्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ती आपल्याला शोधून काढली पाहिजे.
किती जणांना यामध्ये ताब्यात घेतलेलं आहे आणि गाडी कुठे आहे?
गाडी आता ही पोलीस स्टेशनलाच आहे आणि दोन जणांना ते ताब्यात घेतलंय.
मालूम नहीं ये विराट
और ये कितना था अंदर कैश?
ये आपको नहीं पता, ये ये मेरे साहब लोगों को पता है।
मतलब कौन सा कंपनी की गाड़ी है?
सेम एस कंपनी है, गोरेगांव।
ये कहाँ है इसका ऑफिस? ये डेली इतना कैश लेके जाते हैं?
कभी काम जाता है, कभी ज़्यादा रहता है, बैंक वाले के ऊपर है। कभी काम
ये कौन से कौन ये कौन से कौन से बैंक में आप कैश देते हैं?
I C I C I, S B I, State Bank,
अ, किसी लोकल पार्टी के ऑफिस में गाड़ी जाती है?
वो वो साहब लोग बताएंगे सर, उनसे पूछो।
ये मतलब कब से आप कर रहे हैं? मतलब
भैया मेरे मेरे को चार साल हो गए हैं,
मतलब ये पिछले आठ दस दिन से हमेशा इतना कैश जा रही है.
चार साल हो गए मेरी कंपनी में।
कौन है आपका मैनेजर या बॉस कौन है?
वो मेरे साहब लोग को पता है, साहब लोग से पूछो। साहब लोग अंदर गए,
आपका नाम क्या है?
पठान, नजीर पठान।
अच्छा है, हाँ, पुलिस सिक्योरिटी. अच्छा.